सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या आठव्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर काय होतं आज पाहू. काय पाहिलं जातं आठव्या स्थानावरून? या स्थानावरनं दीर्घकाळचं आजारपण आणि शस्त्रक्रिया बघितल्या जातात, ज्या मोठ्या असतात, अपघात बघितले जातात. पत्रिकेतल्या अष्टम स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल आणि मंगळ जर स्वराशीचा असतील तर एखादी दीर्घकाळची शस्त्रक्रिया पाहिली जाते. अष्टम स्थानामधला मंगळ स्वराशीचा एक शस्त्रक्रिया दाखवतो. एखाद्या व्यक्तीचं शरीर कापलं जाणं, फाडलं जाणं हे पत्रिकेतला मंगळ दर्शवतो. मंगळावरनं त्या गोष्टीचा अभ्यास केला जातो. अष्टम स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर अशा व्यक्तीने अपघाताच्या संदर्भात किंवा शस्त्रक्रियांच्या संदर्भात काळजी घ्यावी, हा सल्ला मी नक्की देईन. अष्टम स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर हा भाग थोडासा पितृदोषाकडेही जातो. हा भाग तुमच्या जीवनातल्या आधीच्या पिढ्यांमधल्या दोषांचाही भाग असू शकतो, त्याचाही त्रास होऊ शकतो. अष्टम स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर पैतृक संपत्ती, जी वंशपरंपरेनं जी संपत्ती मिळणार आहे त्याच्यामध्येही काही अडचणी येऊ शकतात, त्याची काळजी घ्यावी. तशी ही युती अष्टम स्थानामध्ये फारशी चांगली मानली जात नाही, पण काही वेळा अशा व्यक्तीची मानसिकता थोडीशी वेगळी होऊ शकते. अत्यंत अकस्मातपणे येणाऱ्या घटना ही राहू मंगळ युती अष्टम स्थानामधल्या बघितल्या जातात. अशा व्यक्तीने पैतृक संपत्तीच्या संदर्भात निर्णय घेताना, अशा व्यक्तीने जमीन खरेदी विक्री करताना काळजी घ्यावी, हा सल्ला नक्की देईन. राहू मंगळ युती पत्रिकेमध्ये अष्टम स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीने कायदेशीर बाबींचा थोडासा अभ्यास करावा हा नक्की, कारण या स्थानामधली राहू मंगळ युती काही वेळा त्रास देऊ शकते. विशेषतः राहू महादशा चालू असेल आणि अष्टम स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर काही वेळा मानसिक त्रास होऊ शकतो, कायदेचा ससेमिराही मागे लागू शकतो काही कारण नसतं. तुर्तास इतकं, धन्यवाद.